तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर माझा परिचय काय मी तुम्हाला केलेलाच आहे आणि तुम्ही माझा पहिला ब्लॉग बघितलाच असेल. जर कोण नवीन असेल तर तुम्ही बघून घेऊ शकता आपला पहिला ब्लॉग कसा आहे. तर आज आपण ब्लॉग केलेला आहे कर्वेनगरमधला. तर PMTनं प्रवास कसा करतात याचा आपण ब्लॉग केलेला आहे, कर्वेनगरचा केलेला आहे. लवकरच आपण पुढील पण ब्लॉग करूया. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन नवीन ब्लॉग आहेत आपले, एकदम भारी असणार आहेत. चला तर मग.
कोण तर म्हणतो असं की त्यालाच पाठवा एकदा ब्लॉग बघ म्हणा बाबा, आम्ही मजा करतो. आता ही पोरगी पडली असती राव, काय करायचं. तर दुसरं.
माणसाशी त्या म्हातारी माणसंसुद्धा बसते. काय करायचं? तिसरी PMTची वाट बघत बसलो तर आली. तर ही तर काय अंगावर घालायला लागला काका, त्यांचं बी काय त्यांना साईडला घ्यायला लागते म्हणा. पण आता तुम्ही बघा बरं का, ह्यात सुद्धा असं लोंबकळती तर भाऊ लोंबकळ इकडून मुलीसुद्धा मोरणं अशा म्हणजे चढायला लागल्या, एवढी जागा नव्हती. काय करायचं, जॉबला जाणार असते, कॉलेजला जाणार असते. तर ह्या भाऊकडे बघून मला वाटलं काय आता काय काय तुम्हालाच बघा आता काय वाटते. जावं म्हणलं आता चालत मोहरं, आपल्याला काय फायदाच नाही म्हणलं इथे थांबून. दुसऱ्या स्टॉपला जावं म्हणलं आता, तिथे मिळली तर मिळली. आलो हळूहळू, इथं बी काय वेटिंगलाच थांबली ती. चला बाबा म्हणलं आता जातो मी चालतच. निघालो हळूहळू चालत चालत चालत. म्हणलं चला आता काय म्हटलं चालत जाऊ थोडं काय. बस मी पुढं आल्यानंतर मला कळलं की PMT मोकळी आली. जाऊ दे आता काय करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला शॉर्ट बट स्वीट ब्लॉग दावलेलाच आहे मी. तर अजून ब्लॉग काय असेल ते असेल घ्या समजून आता तुम्ही. पण ट्रॉफिक बी होतं राव बरं का. ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा. जरा बोलताना चुकलं असेल तर माफ करा, जाऊ द्या, तुमचाच भाव आहे.